हॅलो, हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन S.P. Tutorials. तर आज आपण पाहणार आहोत मराठी इयत्ता पहिली पाठ सव्वीसावा ध य फ ज श ओ आणि एक काना एक मात्रा हा स्वरचिन्ह येथे आपण पाहणार आहोत. चला तर पाहून घेऊया. सुंदर असे इथे पाठ देण्यात आलेला आहे, जेणेकरून मुलांना स्वर, व्यंजन आणि स्वरचिन्हांची येथे ओळख होईल. चला तर पाहून घेऊया. चित्रे बघ, ऐक व म्हण. तर पहिल्या चित्रात आपल्याला धरण दाखवण्यात आलेलं आहे. तर धरण हा शब्द ध या व्यंजनापासून तयार झालेला आहे. तर ध पासून धबधबा येऊ शकेल, ध पासून धोबी सुद्धा येथे येऊ शकेल. तर पुढील चित्रात आपल्याला यान दाखवण्यात आलेला आहे. तर यान हा शब्द य पासून तयार झालेला आहे. तर य य हा व्यंजन आहे. तर य पासून यम येऊ शकेल, तर य पासून यज्ञ हा शब्द सुद्धा येऊ शकेल. तर आपल्याला इथे पुढील चित्रात फळा दाखवण्यात आलेला आहे. फळा हा शब्द फ या व्यंजन अक्षरापासून तयार झालेला आहे. तर फ पासून फणस सुद्धा येऊ शकतं आणि फ पासून फुगा सुद्धा येऊ शकतं. पुढील चित्रात आपल्याला कृती देण्यात आलेली आहे. पहा, चला तर समजून घेऊया. ध य फ आवाज ऐक, ध य फ अक्षरे पहा, ध य फ अक्षरांना चौकट कर. तर इथं जिथं जिथं आपल्याला ध फ आणि य हा व्यंजन अक्षर दिसेल तर त्यांना तिथे आपल्याला काय करायचं आहे, चौकट करायचं आहे. चला तर एक कृती करून दाखवण्यात आलेली आहे. धबधबामध्ये दाखवण्यात आलेला आहे, ध ला चौकट करण्यात आलेले आहे. तर पुढील ध ला सुद्धा आपण काय करून घेऊया, येथे चौकट करून घेऊया. तर पुढील चित्रात आपल्याला याक दाखवण्यात आलेला आहे. तर याक हा य या अक्षरापासून तयार झालेला आहे. तर येथे आपण याला चौकट करून घेऊया, चौकट करायचं आहे. तर पुढील चित्रात फणस दाखवण्यात आलेला आहे. तर फणस हा फ या अक्षरापासून तयार झालेला आहे. तर फ ला चौकट करून घेऊया. तर पुढे आपल्याला कृती देण्यात आलेली आहे, व्यंजन देण्यात आलेलं आहे, ध य आणि फ देण्यात आलेला आहे. तर ते कसं गिरवायचं आहे त्याची कृती सुद्धा इथे आपल्याला सांगण्यात आलेली आहे. तर त्याच्यावर ट्रेस करून गिरवून इथे आपल्याला म्हणत म्हणत लिहायचं आहे. पुढे कृती देण्यात आलेली आहे. पहा, चित्रे बघ, नावे सांग व दाखव. तर जहाज हा चित्र देण्यात आलेला आहे. जहाज हा शब्द ज या व्यंजन अक्षरापासून तयार झालेला आहे. तर ज वरून जग सुद्धा येऊ शकेल, ज वरून जामून सुद्धा येऊ शकेल. तर पुढील चित्रात शेत दाखवण्यात आलेला आहे. शेत हा शब्द श या व्यंजनापासून तयार झालेला आहे. श पासून शाळा सुद्धा येऊ शकते आणि श पासून शहामृग सुद्धा येऊ शकेल.
पुढील चित्रात आपल्याला ओढणी दाखवण्यात आलेली आहे. ओढणी हा जो शब्द आहे ओ या स्वर अक्षरापासून तयार झालेला आहे. ओ पासून ओढा येऊ शकेल, ओ पासून ओझेवाला सुद्धा येथे येऊ शकेल. तर पुढील कृती देण्यात आलेली आहे पहा. ज श ओ आवाज आई, ज श ओ अक्षरे पहा. ज श ओ अक्षरांखाली रेघ मार. जांभूळ देण्यात आलेला आहे, जांभूळ मध्ये आलेला आहे ज, तर ज ला रेघ मारण्यात आलेली आहे. तर पुढील चित्रात बशी दाखवण्यात आलेली आहे, बशीमध्ये आलेला आहे श, तर श खाली काय करूया, रेघ मारून घेऊया. तर पुढील चित्रात ओढा दाखवण्यात आलेला आहे, तर ओढा हा जो शब्द आहे ओ पासून तयार झालेला आहे, ओ ला काय करून घेऊया, रेघ मारून घेऊया. तर पुढे कृती देण्यात आलेली आहे. गिरव, लिही व मन. ज, श आणि ओ हे अक्षर देण्यात आलेले आहे, तर त्यांना गिरवायचं आहे, म्हणत म्हणत लिहायचं आहे. पुढील कृती देण्यात आलेली आहे पहा. ओ अक्षर शोध, ओ अक्षराखाली रेघ मार. तर ओ हा स्वर अक्षर इथे आपल्याला शोधायचा आहे आणि ओ अक्षराखाली आपल्याला रेघ मारायचा आहे. एक अनुकृती करून दाखवण्यात आलेली आहे. ओ खाली रेघ मारण्यात आलेला आहे. त्याच प्रकारे कुठे कुठे ओ आहे तर त्या ओ अक्षराला काय करायचं आहे, इथं रेघ मारायचं आहे. पुढे कृती देण्यात आलेली आहे पहा. ठिपके दिलेले स्वर व्यंजन आहे, मात्रा कानावाला आहे, स्वर व्यंजन गिरव आणि शब्द वाच. तर आपल्याला इथे स्वरव्यंजन देण्यात आलेलं आहे, तर त्या स्वरव्यंजनला आपल्याला गिरवायचं आहे आणि वाचायचं आहे. म वर एक काना, म ला एक काना आणि एक मात्रा दिल्यावर काय झालेला आहे, तो मोर झालेला आहे. त्याच प्रकारे ढ ला एक काना आणि एक मात्रा दिल्यावर तो झालेला आहे ढोल. तर अशा प्रकारे हे स्वरचिन्ह गिरवायचं आहे आणि इथे शब्द वाचायचं आहे. त्यानंतर पुढील कृती देण्यात आलेली आहे. काना व मात्रा जोडून लिही व वाच. तर क ला इथे आपल्याला एक एक्झाम्पल नमुना दाखवण्यात आलेला आहे. क ला एक काना आणि एक मात्रा देण्यात आलेला आहे, तर तो झालेला आहे को. तर म ला एक काना एक मात्रा झालेला आहे म, मो. ल ला लो झालेला आहे. घ घ च घो, र च रो. अशा प्रकारे प्रत्येकांचे इथे आपल्याला काय करायचे आहेत, काना मात्रा देऊन त्यांचे इथे स्वरचिन्ह जोडून शब्द लिहून अक्षर लिहून घ्यायचे आहेत. तर पुढील चित्रात आपल्याला चित्र ओळख आणि शब्द पूर्ण करा असं म्हटलेलं आहे. तर चित्र देण्यात आलेलं आहे जहाज, तर जहाजच्या समोर येईल ज, तर हा झालेला आहे जहाज. तर इथे गायचं चित्र देण्यात आलेलं आहे, तर ग गाला इथे य लागेल, तर हा झालेला आहे गाय. तर इथे आपल्याला याक दाखवण्यात आलेला आहे, तर याकला बसेल इथं यला काना या.
तर पुढे चित्रात आपल्याला ससा दाखवण्यात आलेला आहे. तर ससाला आपल्याला शब्द पूर्ण कंप्लीट करायचा आहे. तर इथं स लिहून घ्यायचं आहे. तर झोका दाखवण्यात आलेला आहे. झोकासाठी इथं येईल कलाकाना का. आणि पुढे चित्रात आपल्याला दाखवण्यात आलेला आहे ऊस. तर ऊसला येईल येथे स. अशा प्रकारे ही कृती आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. पुढील प्रश्न देण्यात आलेला आहे, पहा समजून घ्या. ऐक, म्हण व चित्रासाठी शब्द चौकटीत लिही. तर इथे आपल्याला ऐकायचं आहे, म्हणायचं आहे आणि चित्र दिलेले आहे. तर चित्रांचे शब्द आपल्याला इथे चौकटीत लिहायचं आहे. तर काय होईल पहा, विमानाचं चित्र दाखवण्यात आलेलं आहे. तर काय होईल, हे विमान आहे. तर इथे विमान लिहून घेऊया. दुसरं चित्र देण्यात आलेलं आहे, पपईचं देण्यात आलेलं आहे. तर काय होईल, ही पपई आहे. तर इथं पपई येईल. तर तिसरा आहे, हे झाड आहे. तर इथे झाड येईल. तर चौथा देण्यात आलेला आहे, ही समई आहे. तर इथे येईल समई. पाचवा देण्यात आलेला आहे, हा पेरू आहे. तर इथे पेरू येईल. सहावा देण्यात आलेला आहे, ही बकरी आहे. तर इथे बकरी लिहून घेऊया. तर सातवं देण्यात आलेलं आहे, हे घर आहे. तर इथे घर हा शब्द येईल. तर अशा प्रकारे आज आपण धडा सव्वीसावा हा पाठ पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.